महत्त्वाची बातमी पहा Satark Bharat Marshal Timesवर. काळेपडळ पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने पुन्हा एकदा आपल्या धडाकेबाज कामगिरीची परंपरा कायम ठेवत अवघ्या काही तासांत घरफोडी प्रकरणाचा छडा लावला आहे. तब्बल 9,22,000 रुपयांचा मुद्देमाल परत मिळवत आरोपीला बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आलं. घरफोडीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस अंमलदार लक्ष्मण काळे, विशाल ठोंबरे, नितीन ढोले आणि महादेव शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेतली. जमिनीवर आणि गॅलरीत आढळलेले रक्ताचे डाग पाहून त्यांनी तात्काळ फॉरेन्सिक टीमला बोलावून नमुने जप्त केले. याचबरोबर अंबिका हॉटेल रोडपासून कात्रज कात्रज कोंढवा रोड परिसरातील तब्बल 72 सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी करण्यात आली. फुटेजमध्ये आरोपी मोबाईलवर बोलत असल्याचे दिसून आल्यानंतर प्रतीक लाहीगुडे यांनी तांत्रिक विश्लेषण करून मोबाईल नंबरच्या आधारे आरोपीचा शोध लावला. कोंढवा परिसरातून संशयिताला ताब्यात घेण्यात आलं. चौकशीत त्याने आपले नाव मुस्तफा शकील अन्सारी, वय 41, व्यवसाय ड्रायव्हर असल्याचे सांगितले. त्याच्याकडून चोरी केलेले सोन्याचे दागिने, गुन्ह्यातील दुचाकी आणि मोबाईल फोन असा एकूण 9,22,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही संपूर्ण कारवाई परिमंडळ 5चे पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तर अमित शेटे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने केली. आपण पाहतात Satark Bharat Marshal Times, Pune.